खरं तर या दिवसाला अवतार दिन का म्हणावा, कारण आम्ही सर्व हे मान्य करतो आहे, हे जाणतो आहे, हे अनुभवलेलं आहे, अनुभूती घेतलेली आहे की महानुभाव पंथाचा विचार जर आपण समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवला तर समृद्ध महाराष्ट्र घडू शकतो. आणि म्हणून अवतार दिनाच्या दिवशी महाराष्ट्रातल्या सर्व प्रकारच्या शासकीय कार्यालयामध्ये, आणि केवळ शासकीयच नाही तर पुढच्या काळामध्ये हा आज पहिला अवतार दिवस आहे शासन निर्णय झाल्यावर, यामध्ये अजून ज्या ज्या बाबी अंतर्भूत करायच्या आहे त्या बाबीकरता एक समितीचं गठन व्हावं, शासकीय समितीचे गठन व्हावं, ज्याच्यामध्ये आपले सर्व बाबाजी आपण असावे, पंथाचे लोक या ठिकाणी महानुभाव पंथाचे त्या ठिकाणी जे काही आपण सुचवाल ते नावं माननीय मुख्यमंत्री मान्य करतील. पण एक अवतार दिन कसा डिझाईन करावा, आज प्रायमरी पहिल्या टप्प्यातला आपण सुरुवात केली आहे. हा शासन निर्णय झाला पहिला टप्पा आहे. पण कारंजेकर बाबा जेव्हा सरकार आपली समिती तयार करेल ना, आपल्या समितीच्या ज्या शिफारशी येतील त्या शिफारशी निश्चितपणे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी मान्य करतील, याचा मला या ठिकाणी.